नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती शाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था आणि चिकित्सालय रामपुरी बुद्रुक मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे विषमुक्त अन्न निरोगी जीवन मिशन रामपुरी बुद्रुक. शेतकरी मित्रांनो, विषमुक्त अन्न निरोगी जीवन मिशन ही क्रॉप ट्रीटमेंट आहे आणि या क्रॉप ट्रीटमेंटच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना विषमुक्त अन्न कसं निर्माण करायचं हे सांगतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचा हमेशा प्रश्न असतो, साहेब काही करा, कितीही करा, तरीही आम्हाला पुरत नाही आहे, म्हणजे आम्हाला पुरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. किंवा काय करायचं नेमकं की तुम्हाला पुरेल, काय करायचं? जर समजा तुम्ही विष कालून जर लोकांना अन्नधान्य खाऊ घालत असाल, विष कालून जर तुम्ही लोकांना भाजीपाला फळं खाऊ घालत असाल, तर अर्थार्थी जैसा होगा इनपुट वैसा तो होगा आउटपुट. तुम लोगों को क्या दे रहे हो, इस बात को गौर से देखो. तुम्ही लोकांना काय द्यायला हा प्रश्न आहे माझा. तुम्ही लोकांना जर चांगलं देत असाल ना, तर परमेश्वर हे भगवान, ही सृष्टी हे तुम्हाला चांगलंच देईल, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण इथं देवाधर्माला आणू नका, ही एक रिअल सायकल आहे. हे विश्वची माझे घर जे माऊलीने म्हटलं आहे, ही रिअल सायकल आहे की इथं जे काय आहे ते तुमच्या देण्याचं रिस्पॉन्स आहे, तुमच्या देण्याचा रिस्पॉन्स आहे. तुम्ही काय देता? तुम्ही जर जहेर, तुम्ही जर वेदना, तुम्ही जर अडचणी ह्या जर दुसऱ्यांना देत असाल ना, तर तेच तेच तुमच्या आयुष्यामध्ये परत येईल. आलं लक्षात? जर समजा तुम्ही लोकांना विष कालून जर अन्न विकत असाल, आज फवारता, उद्या तोडता, लगेच मार्केटमध्ये नेता व्हेजिटेबल, म्हणजे लोकांना तुम्ही जहेर विकून पैसे घेता. आणि ते जहेर विकून जर समजा तुम्ही पैसे कमवले तर त्या पैशामधून तुम्हाला सुख, शांती, समाधान मिळेल असं कसं काय बरं वाटतं तुम्हाला? कसं काय वाटतं? हे थोडंसं लक्षपूर्वक याच्याकडं पाहण्याची वेळ आहे. कारण जैसा होगा इनपुट वैसा तो होगा आउटपुट. तुम्हाला जर चांगला हवा असेल ना, तर चांगलं देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर सुख समाधान हवं असेल ना, तर दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद कसा निर्माण होईल हे देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे हवं आहे ना ते देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर समजा आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस हे जर कमवायचं असेल, हे जर पाहिजे असेल, तर ते देण्याचा प्रयत्न करा. ते द्या, ते द्या, इतरांना द्या, सुख द्या, सुख मिळेल. साहेब म्हणा, लोक तुम्हाला साहेब म्हणतील. तुम्ही लोकांना शिव्या द्या, लोक तुम्हाला <laughs> बरोबर आहे ना? जे जे तुम्ही दिलं ना ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये परत मिळत असतं. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव असा जर तुम्हाला आशीर्वाद पब्लिककडून जर पाहिजे असेल ना, पब्लिककडून जर समजा अन्नदाता सुखी भव, शेतकऱ्यांचं भलं व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर तुम्ही पण असंच अन्नधान्य त्यांना द्या की ते विषमुक्त आहे. आणि विषमुक्त अन्न जर त्यानं खाल्लं तर त्याला हेल्थ चांगली मिळेल. हेल्थ चांगली मिळेल तर मिळाली तर त्याला वेल्थ मिळेलच मिळेल, पुन्हा हॅपीनेस पण मिळेल, आनंद मिळेल. आणि त्याला जर आनंद मिळाला तर तुमच्या आयुष्यामध्ये आनंद भरभरून उसंडून वाहील. ही गोष्ट थोडंसं लक्षात घ्या. ही सायकल आहे मित्रांनो. त्यामुळेच विषमुक्त अन्न निरोगी जीवन म्हणजे विषमुक्त अन्न निर्माण करा, विषमुक्त अन्नधान्य विका आणि विषमुक्त अन्नधान्यच तुम्ही खा. या माध्यमातून ही शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून आम्ही ही शेतीशाळा सुरू केली आणि शेतीशाळेच्या माध्यमातूनच ही विषमुक्त अन्न निरोगी जीवन एक मिशन महाराष्ट्रभर आम्ही राबवण्याचं एक मानस स्वतःलाच केलं आहे, दुसऱ्याला नाही टार्गेट. स्वतःचंच टार्गेट स्वतःसाठी आहे. स्वतःचं टार्गेट ही स्वतःसाठी आहे. माझं टार्गेट आहे की मी विषमुक्त अन्न निर्माण करू आणि विषमुक्त अन्न खाऊ आणि विषमुक्त अन्नच विकू. हे माझं टार्गेट आहे, ते मला पूर्ण करायचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला माहिती नाही. Thank you मित्रांनो, धन्यवाद. राम राम.